मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेहमीच विकासाचं राजकारण केलंय. जनतेच्या हिताला त्यांनी नेहमीच प्राधान्य दिलं. मात्र ठाकरे पितापुत्रांनी आजवर नेहमी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. त्यांची निष्क्रियता कायमच आहे, असा टोला खासदार श्रीकांत शिंदे यांनी लगावला.
महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी खासदार श्रीकांत शिंदे Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यातील लोकसभा निवडणूक प्रचारासाठी सक्रिय झालेत. पायाला भिंगरी लावून ते संपूर्ण राज्यात फिरतायत. Kolhapur वर मुख्यमंत्र्यांचं लक्ष असून सलग 2 दिवस मुख्यमंत्री Kolhapur आत तळ ठोकून होते. यावरून विरोधी महाविकास आघाडीनं मुख्यमंत्र्यांवर बोचरी टीका केली आहे. याबद्दल खासदार श्रीकांत शिंदे यांना विचारता त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. ग्रामपंचायतीची निवडणूक असो किंवा लोकसभेची, प्रत्येक निवडणुकीत एकनाथ शिंदे कार्यकर्त्याच्या भूमिकेत शिरून काम करतात. महायुतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी मुख्यमंत्री दिवस रात्र राज्यात फिरत असतात. तसंच ठाकरे पिता पुत्रांनी आजवर दुसऱ्याला शिव्या शाप देण्याशिवाय काय केलंय, असा सवाल खासदार शिंदे यांनी उपस्थित केला.
2 वर्ष झाले ते शिव्या शापच देत आहेत, त्यांना दुसरं काही काम उरलेलं नाही आहे. आणि आत्ता जी परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, जी त्या 4 तारखेला जी आहे ही त्यांनी कुठली त्यांना आत्तापर्यंत जे आहे ते मृगजळातून बाहेर आलेलं नाही, पण 4 तारखेची जी परिस्थिती होणार आहे ती त्यांना दिसते. म्हणून मला वाटतं रोज उठल्यानंतर शिव्या शाप, शिंदे साहेबांच्या नावाने जे खडे फोडणं हे जे आहे हे त्यांचं काम सुरू आहे. पण आम्ही जे आहे ते त्याला टीकेला टीकेने उत्तर देत नाही, आम्ही टीकेला जे आहे कामातून उत्तर देतो.
Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकार भरघोस निधी देत आहे. आजवर कोट्यवधी रुपयांचा निधी Kolhapur जिल्ह्यासाठी दिला असून महाविकास आघाडी सरकारच्या काळात निधी देताना नेहमीच हात आखडता घेतला जायचा, असं खासदार शिंदे म्हणाले. या लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीच्या सर्वाधिक जागा येतील, असा दावाही खासदार शिंदे यांनी केला. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव उपस्थित होते.